चांदूर रेल्वे तालुका बांधकाम मजूर ठेकेदार संघटना कडून पहलगाम हल्ल्यांचा जाहीर निषेध. जम्मू काश्मीर अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथे पर्यटकांना दहशतवाद्यांनी अमानवी हल्ला करून गोळीबार केला, त्यात सव्वीस हिंदू पर्यटकांचा मृत्यू झाला. त्यामुळे चांदूर रेल्वे तालुका बांधकाम मजूर व ठेकेदार संघटनातर्फे आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात मेणबत्ती लावून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली व निषेध व्यक्त केला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष जगदीश धोटे, उपाध्यक्ष शैलेंद्र रामटेके, सचिव मनोज गवई, सहसचिव दिगंबर राऊत, कोषाध्यक्ष गजानन बुल्ले, रमेश फुलझले, रोशन गडलिंग, प्रमोद भेंडे, सुनील कावळकर, संजय सोनकुसरे, गोविंद नकाते, राजेश गवई, सोनू शेख, अजय गायकवाड, नितीन फसाटे इत्यादी ठेकेदार बंधू व शिवसेना गोलू यादव उपस्थित होते.
दहशतवादी हल्ल्याचा.